तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
खामगावातील समन्वय नगर, हरिफैल, जिया कॉलनी, तायडे कॉलनी या परिसरात जाणाऱ्या नागरिकांना मध्य रेल्वेच्या मार्गावर उड्डाण पूल व भुयारी मार्ग नसल्याने त्या ठिकाणी अनेक वर्षापासून रेल्वे गेट कार्यरत होते, परंतु या ठिकाणीचे रेल्वेचे येणे जाणे सुरू असल्याने वारंवार वाहतूक खोळंबत होती. त्याचा थेट फटका नागरिकांना बसत होता. परंतु यावर पर्याय म्हणून 1.5 वर्षाआधी भुयारी मार्गाचे प्रयोजन करण्यात आले होते व त्यानंतर कामाला देखील सुरुवात झाली. बऱ्याच प्रमाणात भुयारी मार्गाचे काम सुद्धा झालेले आहे, परंतु काही महिन्यापासून हे काम रखडल्याने त्या ठिकाणी करण्यात आलेल्या मोठ्या खड्ड्यात पाणी साचले असून हे काम बंद अवस्थेत आहे. त्यामुळे परिसरातील छोट्या मोठ्या व्यावसायिकांसह सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास होतो आहे. मात्र आता समन्वय नगर, हरिफैल, जिया कॉलनी, तायडे कॉलनी या परिसरातील नागरिकांना होणारा त्रास पाहता या मार्गावर पडलेला तो भुयारी मार्ग बुजवावा अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून करण्यात आली असून मागणी जर मान्य झाली नाही तर त्याच बंद पडलेल्या भुयारी मार्गावरील साचलेल्या पाण्यात उड्या घेऊन सोमवारी अभिनव आंदोलन स्थानिकांना सोबत घेऊन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर संतोष तायडेसह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदनातून दिला आहे. निवेदनावर धोंडीराम खंडारे, विधानसभा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष संजय बगाडे, राष्ट्रवादी अल्पसंख्याक नेते शेख अयाज, शहर प्रभारी अमोल बिचारे, ज्ञानेश्वर रावणकार, मासूम शहा, गजानन जवंजाळ, गजानन धंदारे, शंकर बगाडे, संतोष पेसोडे, महादेव ढगे, उमेश बाबुलकर, अनिकेत साहरकर, वेदांशू पतंगे, आशिष ठाकरे, सज्जाद खान, भारत खंडेराव, शुभम राऊतसह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता शेख अजीजसह आनंद जवंजाळ, खामगाव.
आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून DRM मध्य रेल्वे भुसावळ यांना निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये असं म्हणणं आहे आमचं की खामगावमध्ये रेल्वे गेटजवळ जे अंडरपास काम सुरू आहे ते गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे आणि त्याच्यामध्ये शासनाचा खूप मोठा पैसा म्हणजे सर्वसामान्याचा जो पैसा आहे तो पैसा त्यात अडकल्यासारखा आणि चुराडा झाल्यासारखा वाटत आहे. याचं कारण असं आहे की तो प्रोजेक्ट सक्सेसफुल आहे असं वाटत नाही. अंडरपासमधून एखादी ऑटोरिक्षा किंवा छोटी गाडीच पास होऊ शकते. मग लक्षात घ्या, बसेस किंवा ओव्हरलोडेड गाड्या ज्या असतील त्या मोठ्या मोठ्या गाड्या त्यातनं पास होऊ शकत नाही. मग त्यांचं जाण्या येण्याचं नियोजन काय, हा देखील आम्हाला प्रश्न आहे. त्याचबरोबर जवळपास 10 ते 12 हजार लोकसंख्या असणारा समन्वय नगर, त्याचबरोबर वामन नगर, तायडे कॉलनी, झिया कॉलनी, शिक्षक कॉलनी असा जो परिसर आहे, समता कॉलनी, या परिसरातील लोकांना मुख्य शहरात येताना तोच महत्त्वाचा रस्ता आहे. परंतु त्यांना वळसा घालून 1 ते 1.5 किलोमीटरचा वळसा घालून गावामध्ये यावं लागतं आणि ही शोकांतिका आहे. कारण नागरिकांची खूप मोठी ओरड सुरू आहे की इथे कोणतरी आंदोलन केलं पाहिजे, कोणतरी बोललं पाहिजे, कारण इथे हे एक प्रकारे नागरिकांची अडवणूकच सुरू आहे असं वाटतं.
भूमिगत म्हणजे असं की आमचे जे तालुका अध्यक्ष आहेत संजय बगाडे यांना बऱ्याचशा अधिकाऱ्यांचे फोन आले, मलाही फोन आले असणार कारण माझा फोन स्विच ऑफ आहे. आणि आंदोलन मला यशस्वी करायचं आहे, त्याच्यामुळे मी गोपनीयरित्या तिथे पोहोचणार हे नक्की आहे.